नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण नॅशनल इन्कमशी रिलेटेड बेसिक कन्सेप्ट बघितलेले आहेत. ओके, आता प्रत्यक्षात भारतात हे नॅशनल इन्कम कशा पद्धतीने मोजलं जातं, त्याच्या फिगर्स काय आहेत, त्याची हिस्ट्री काय आहे, या दोन चार गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. सगळ्यात आधी आपण बघू की भारतामध्ये याची हिस्ट्री काय आहे नेमकी. ओके, म्हणजे नॅशनल इन्कम कधी मोजलं गेलं होतं, कधी पहिल्यांदा मोजलं गेलं होतं, कोणी मोजलं होतं वगैरे वगैरे. सगळ्यात पहिल्यांदा स्वातंत्र्याच्या पूर्वी पहिल्यांदा जे एस्टिमेट केलं होतं कोणी नॅशनल इन्कमच्या बाबतीत, राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज बांधला होता, तो म्हणजे दादाभाई नवरोजी. ओके, दादाभाई नवरोजी यांच्याबद्दल तुम्ही इतिहासामध्ये तर बरंच वाचलेलंच असेल. ओके, ते ॲक्च्युली एक इकॉनॉमिस्टसुद्धा होते, ते बिझनेसमनसुद्धा होते, त्यांचा कॉटनचा मोठा बिझनेस होता आणि राष्ट्रभक्त पण होते, स्वातंत्र्य सेनानी पण होते. दादाभाई नौरोजींनी 1976मध्ये पहिले अंदाज बांधले, 1976मध्ये, पण 1876, सॉरी 1876मध्ये, ओके, 1876मध्ये. पण हे अंदाज बांधले ते 1876चे नाही बांधले, त्यांनी अंदाज बांधले ते 1867-68 या वर्षाचे. कारण नेहमी कसं असतं की आपण ज्या वर्षामध्ये आहोत त्याच्या मागे कुठले तरी अंदाज आपण बांधत असतो, कारण त्या वर्षांचा डेटा आपल्याकडे अवेलेबल असतो. तर 1867-68च्या बाबतीत त्यांनी अंदाज बांधला आणि त्यावेळी त्यांनी एस्टिमेट केलं की भारताचं त्यावेळचं राष्ट्रीय उत्पन्न हे साधारणतः 340 कोटी एवढं आहे, 340 कोटी. ओके, आणि दरडोई म्हणजे पर कॅपिटा राष्ट्रीय उत्पन्न त्यावेळी त्यांनी एस्टिमेट केलं ते म्हणजे साधारणतः 20 रुपये दरडोई, फक्त 20 रुपये. अर्थात त्यावेळच्या महागाईच्या हिशोबाने वगैरे, अर्थात त्यावेळी पण ते कमीच होतं, no doubt about that. So 20 रुपये दरडोई उत्पन्न. ओके, दादाभाई नौरोजींचं इकॉनॉमिक्सच्या बाबतीतलं एक महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन लक्षात ठेवा. दादाभाई नौरोजींनी एक महत्त्वाचा ग्रंथ किंवा पुस्तक लिहिलं, ते म्हणजे Poverty and Un-British Rule in India. Poverty and Un-British Rule in India हे त्यांचं प्रसिद्ध पुस्तक आहे, तुम्ही लक्षातच ठेवलं पाहिजे, इकॉनॉमीच्या अँगलने पण इतिहासाच्या अँगलने पण. आणि याच्यामध्ये त्यांनी जो सिद्धांत मांडला तो म्हणजे संपत्तीच्या निस्सारणाचा सिद्धांत. याला इंग्लिशमध्ये त्यांनी म्हटलं होतं ड्रेन थेअरी. ड्रेन म्हणजे काय? ड्रेन म्हणजे एखादी गोष्ट वाहून जाते त्याला आपण ड्रेन म्हणतो. तर दादाभाई नौरोजींनी हा सिद्धांत मांडला की भारतामध्ये जो काही ईस्ट इंडिया कंपनी किंवा इंग्रज हे किंवा इन जनरल परकीय हे जे उत्पन्न निर्माण करत आहेत, वेल्थ संपत्ती निर्माण करतायत, ही भारतामध्ये इन्व्हेस्ट होत नाहीये. ही संपूर्ण संपत्ती निर्माण होते ती बाहेरच्या देशामध्ये जाते, ड्रेन होते, वाहून जाते आहे दुसऱ्या देशांमध्ये. त्याच्यामुळे नुसतं प्रॉफिट कमवतायत लोक, फॉरेनर स्पेशली, पण तो इंडियामध्ये इन्व्हेस्ट करून त्याची गुंतवणूक करून इंडियाला त्या संपत्तीचा उपयोग होत नाही. हा त्यांचा संपत्तीचा निस्सारण्याचा सिद्धांत होता. सो दादाभाई नवरोजी. ओके. त्याच्यानंतर साधारणतः अजून एकाने मांडलं, तो त्यांचं नाव आहे ते म्हणजे विल्यम दिग्बाय किंवा Digby, William Digby, William Digby. Okay, William Digby यांनी 1897-98 साठी मांडलं. दादाभाई नौरोजींनी 1867-68 साठी मांडलं होतं, यांनी 1897-98 या वर्षाचं इस्टिमेट केलं. किती इस्टिमेट केलं तर 390 कोटी. संपूर्ण भारताचं राष्ट्रीय उत्पन्न 390 कोटी, म्हणजे 340 पेक्षा थोडंसं जास्त होतं. अर्थात मध्ये 30 वर्षांचा कालावधी पण होता. आणि दरडोई उत्पन्न मात्र त्यांनी इस्टिमेट केलं 17 रुपये, म्हणजे प्रति माणशी. ओके, उत्पन्न 17 रुपये. ठीक आहे, ओके. हे होतं विल्यम दिग्बाय. त्याच्यानंतर अजून एक होते ते म्हणजे फिंडले शिरास. हे पण नाव लक्षात ठेवा, फिंडले शिरास. फिंडले शिरास यांनी एकूण ॲक्च्युली 3 वेगवेगळ्या वर्षांसाठी उत्पन्नाचं एस्टिमेट केलं, 1911, 1922 आणि 1931. ओके, याच्यातलं त्यांनी 1911साठी जे एस्टिमेट केलं ते 11साठी जे एस्टिमेट होतं ते म्हणजे 1942 कोटी. संपूर्ण भारताचं राष्ट्रीय उत्पन्न 1942 कोटी आणि दरडोई उत्पन्न त्यांनी एस्टिमेट केलं होतं 80 रुपये. म्हणजे बघा की त्या हिशोबाने बघायला गेलं तर हे एकूण उत्पन्न प्रचंड वाढत असलं तरी सुद्धा दरडोई उत्पन्न मात्र काही फार वाढत नव्हतं त्यांच्या अंदाजानुसार. ठीक आहे. त्याच्यानंतर शाह अँड खंबाटा ही जोडगोळी होती शहा अँड खंबाटा. ओके, म्हणजे शहा आणि खंबाटा यांनी एक एस्टिमेट केलं, ते होतं 1921 साठीचं. त्याचे आकडे काही माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत. त्याच्यानंतर अजून एक आणि सगळ्यात महत्त्वाचं एस्टिमेट स्वातंत्र्याच्या पूर्वीचं होतं, ते म्हणजे डॉक्टर VKRV राव. Doctor VKRV राव. Okay, doctor VKRV राव यांनी जे उत्पन्नाचे एस्टिमेट केले तर कोणत्या वर्षासाठी? पहिले तर त्यांनी एक मोठ्या वर्षाच्या ब्लॉकसाठी केलं, तो ब्लॉक म्हणजे 1925 ते 1929 पर्यंतचा. ओके, सो 25 ते 19, 1925 ते 29 या सर्व एवढे वर्ष मिळून त्यांनी जो अंदाज बांधला तो अंदाज होता 2301 कोटीचा, म्हणजे या 4 वर्षांसाठी मिळून 2301 कोटी एवढं होतं. आणि पर कॅपिटा म्हणजे दरडोई उत्पन्न त्यांनी एस्टिमेट केलं होतं ते म्हणजे 78 रुपये. ठीक आहे, आणि त्यांनीच एक 1931-32 साठीचा त्यांनी अंदाज बांधला होता, तो एका वर्षीचा, त्याच्यासाठी त्यांनी एस्टिमेट केलं होतं 1689 कोटी एकूण राष्ट्रीय उत्पन्न आणि दरडोई उत्पन्न एस्टिमेट केलं होतं 63 रुपये. ठीक आहे, ओके. आता त्याच्यानंतर अजून एक होते, ते होते R C देसाई. R C देसाई यांनी पण साधारणतः 1930च्या काळातलंच म्हणजे 1930-31 साठी त्यांनी एस्टिमेट केलं होतं. ते एस्टिमेट केलं होतं संपूर्ण देशाचं राष्ट्रीय उत्पन्न 2809 कोटी आणि दरडोई उत्पन्न एस्टिमेट केलं होतं 72 रुपये. ठीक आहे, ओके. आता एक लक्षात घ्या की या सगळ्या ज्या एस्टिमेट्स होते, हे जे सगळे एस्टिमेट्स होते स्वातंत्र्यापूर्वीचे, या सगळ्या एस्टिमेट्समध्ये एक VKRV राव यांचं एस्टिमेट सोडलं तर बाकीचे सर्व जे एस्टिमेट होते म्हणजे दादाभाई नौरोजींपासून तर खंबाटा, Digby वगैरे वगैरे सगळे, हे कशाच्या बेसिसवर होते? सगळ्यात पहिली गोष्ट, महत्वाची गोष्ट की म्हणजे हे फारसे शास्त्रीय किंवा सायंटिफिक नव्हते, शास्त्रीय किंवा सायंटिफिक नव्हते. इनफॅक्ट दादाभाई नौरोजींनी जे एस्टिमेट केलं होतं ते कसं एस्टिमेट केलं होतं की त्यांनी साधारणतः ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी क्षेत्रासाठी एक एस्टिमेट केलं होतं की इतकं आहे आणि कृषी क्षेत्राचं जितकं आलं, समजा 100 रुपये आलं, त्याला एक विशिष्ट पर्सेंटेज लावून बिगर कृषी क्षेत्राचं त्याच्यामध्ये ॲड केलं होतं, एक सर्टन पर्सेंटेज लावून डायरेक्ट, म्हणजे बिगर कृषी क्षेत्रात त्यांनी मोजलंच नव्हतं असं, म्हणजे एस्टिमेट पण केलं नव्हतं. अर्थात त्यावेळी त्या प्रकारचे ज्याला आपण मेथडॉलॉजीज, मॅनपॉवर, स्टॅटिस्टिकल ॲनालिसिसचे टूल्स, साधनं वगैरे हे काही अवेलेबल नव्हतं. त्यामुळे त्यांचा प्रयत्न चांगलाच होता, पण दादाभाई नौरोजींसह सगळ्यांचे प्रयत्न हे फारसे सायंटिफिक नव्हते. मात्र त्यातल्या त्यात डॉक्टर VKRV राव यांचं जे होतं इस्टिमेट त्यातल्या त्यात बऱ्यापैकी शास्त्रीय होतं. त्यातल्या त्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की त्यांनी एक गोष्ट महत्त्वाची त्यांनी वापरली होती, त्याला म्हणतात कॉम्बिनेशन ऑफ म्हणजे दोन गोष्टींचा संगम, सेन्सस ऑफ आउटपुट म्हणजे आउटपुटचे जे सेन्सस होते, आउटपुट म्हणजे एखाद्या इकॉनॉमीमध्ये तयार झालेले पदार्थ, तयार झालेल्या वस्तू, त्यांचं सेन्सस म्हणजे जशी जनगणनेला आपण सेन्सस म्हणतो तशीच गणना जी अवेलेबल होती, म्हणजे आउटपुट मेथडने एक गणना आणि इन्कम मेथडची गणना म्हणजे सेन्सस ऑफ इन्कम, इन्कम म्हणजे उत्पन्न, सो आउटपुट म्हणजे उत्पादन, इन्कम म्हणजे उत्पन्न, अशा दोन्ही सेन्ससचा त्यांनी उपयोग केला होता. पहिला मुद्दा. ओके, सो बऱ्यापैकी त्यातल्या त्यात ते सायंटिफिक होतं आणि किंबहुना सायंटिफिक पद्धतीने इन्कमचं एस्टिमेट करण्याचा त्यांनी पायंडा पाडला, मुहूर्तमेढ रोवली असंही म्हटलं जातं. आणि म्हणून काही वेळा त्यांना father of national income accounting in India असंही म्हणतात. National income accounting in India म्हणजे भारतातला राष्ट्रीय उत्पन्नाच्या लेख्यांचे जनक असं देखील म्हणतात. ठीक आहे, कोणाला? VKRV राव यांना. ओके, ठीक आहे. सो येस, सो हे झालं, इथपर्यंत झालं हे साधारणतः एवढ्या. आता याच्यामध्ये हे सगळे आकडे लक्षात ठेवायचे आहेत का तुम्हाला, दादाभाई नौरोजींनी किती केलं होतं वगैरे? मला तरी वाटतं की असे काही प्रश्न विचारले जाणार नाही, पण एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा. हे सगळं सांगण्याचा उद्देश, ही नावं तुमच्या डोक्यात राहिली पाहिजेत. म्हणजे समजा उद्या उठून असा प्रश्न विचारला गेला की स्वातंत्र्यपूर्व काळात खालीलपैकी कोणी कोणी राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा प्रयत्न केला होता आणि खाली अनेक पर्याय असतील आणि आपल्याला योग्य पर्याय चूज करायचा असेल तर तुमची ही नावं डोक्यामध्ये राहिली पाहिजेत. कोणती कोणती नावं मित्रांनो? एक म्हणजे दादाभाई नौरोजी, त्याच्यानंतर फिंडले शिरास, शाह अँड खंबाटा, राईट, विल्यम Digby राहिले आपले, हा इथे विल्यम Digby पण होते, फिंडले शिरास, शाह अँड खंबाटा, डॉक्टर VKRV राव आणि R C देसाई ही नावं तुमच्या लक्षात राहिली पाहिजे. ठीक आहे, ओके. सो हे होतं स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळामध्ये. ठीक, ओके. आता पोस्ट इंडिपेंडन्स म्हणजे इंडिपेंडन्स नंतर, स्वातंत्र्यानंतर काय झालं? स्वातंत्र्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची एक जी डेव्हलपमेंट आहे ती अशी की 4 ऑगस्ट 1949, 4 ऑगस्ट 1949, किमान ऑगस्ट 1949 एवढं तरी लक्षात ठेवा, 4 तारीख लक्षात नाही ठेवली तरी चालेल. यावेळी म्हणजे या दिवशी राष्ट्रीय उत्पन्न समिती, राष्ट्रीय उत्पन्न समिती म्हणजे नॅशनल इन्कम कमिटी, ओके, राष्ट्रीय उत्पन्न समिती म्हणजे स्वातंत्र्य नुकतंच मिळालेलं होतं आणि आता प्लॅनिंगला सुरुवात होणार होती, नियोजनाला सुरुवात होणार होती. आणि त्यामुळे आता बघा, कुठलंही नियोजन असो, कुठल्याही नियोजनासाठी आपल्याला आकड्यांची आवश्यकता असते, स्टॅटिस्टिक्सची आवश्यकता असते. अगदी आपल्या घराच्या अर्थव्यवस्थेचं जरी नियोजन असलं तर घराच्या नियोजनासाठी सुद्धा याची गरज असते. आपलं इन्कम किती, आपला खर्च किती, इन्कमचे सोर्सेस कोणते, आपली खाणारी तोंड किती, अनेक गोष्टी असतात. त्याच पद्धतीने देशाच्या नियोजनासाठी स्टॅटिस्टिक्सची आवश्यकता होती. त्याच्यामुळे राष्ट्रीय उत्पन्न समिती म्हणजे नॅशनल इन्कम कमिटीची स्थापना झाली 4 ऑगस्ट 1949. याचे जे अध्यक्ष होते, याचे अध्यक्ष होते PC महालनोबीस, Prashant Chandra महालनोबीस. यांचं फार मोठं नाव आहे, महालनोबीस मॉडेल आहे, महालनोबीस च्या नावाने महालनोबीस डिस्टन्स म्हणून स्टॅटिस्टिक्समध्ये एक टर्म आहे. ओके, सो यांचं फार मोठं काम आहे स्टॅटिस्टिक्समध्ये पण आणि इकॉनॉमिक्समध्ये पण. किंबहुना मागचा एक व्हिडिओ आहे, मी त्याच्यात तुम्हाला सांगितलं होतं बघा की 29 जून रोजी राष्ट्रीय सांख्यिकीय दिवस मनवला जातो, तो PC महालनोबीस यांच्या स्मरणार्थ आहे, त्यांच्या जन्मदिनाच्या स्मरणार्थ आहे. तर PC महालनोबीस हे या NIC म्हणजे नॅशनल इन्कम कमिटी, राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष होते. अजून दोन मेंबर्स होते, एक म्हणजे DR Gadgil म्हणजे काय आपले धनंजयराव गाडगीळ आणि VKRV राव, जे आपण बघितलं ना ज्यांनी एस्टिमेट केलेलं होतं, VKRV राव हे दोन सदस्य, हे सुद्धा दोन सदस्य होते. ओके, या समितीने आपला जो अहवाल दिला तो अहवाल दिला 1954 मध्ये. ठीक आहे, म्हणजे साधारणतः 5 वर्ष त्यांना लागली. मध्ये एक अंतरिम पहिला अहवाल दिला होता त्यांनी 1951 मध्ये, पण जो हा अंतरिम किंवा पहिला अहवाल होता. जो फायनल अहवाल दिला तो त्यांनी 5 वर्षांनी म्हणजे 1949मध्ये दिला. ठीक आहे, ओके. आणि या अहवालामध्ये त्यांनी काय काय दिलं तर 1948-49, त्यानंतर 1949-50 आणि 1950-51. ओके, सो 48-49, 49-50 आणि 50-51 या 3 वर्षांसाठी चालू किमती म्हणजे करंट प्राइसेस आणि स्थिर किमती या दोन्हींना, आता स्थिर किंमत त्यांनी कुठली घेतली होती, 1948ची घेतली होती, 1948-49ची. सो 1948-49ची स्थिर किंमत आणि चालू किमती म्हणजे 1948-49ला 1948-49ची किंमत, 49-50ला 49-50च्या किमती आणि 50-51ला 50-51च्या किमती, या चालू किमती, अशा दोन्हींवर त्यांनी राष्ट्रीय उत्पन्नाची गणना केली. ओके, एक महत्वाचा त्यांना त्यांच्या एकूण या अहवालामधल्या काही महत्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगतो. पहिला मुद्दा म्हणजे त्यांनी हे मांडलं की 1950-51 मध्ये, ओके, 1950-51 मध्ये ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी, त्याच्यानंतर ॲनिमल हजबंडरी म्हणजे पशुधन, फॉरेस्ट्री म्हणजे वने, फिशरीज म्हणजे मत्स्य व्यवसाय, म्हणजे थोडक्यात काय कृषी आणि त्याच्याशी संबंधित अनुषंगिक क्षेत्र यांचा त्यावेळचा जो वाटा होता राष्ट्रीय उत्पन्नामध्ये तो जवळपास 50% होता. कारण त्यावेळी फार मोठ्या प्रमाणावर कृषी प्रधान आपली अर्थव्यवस्था होती. इंडस्ट्रियलायझेशन नंतर सुरू झालं, हे एक महत्त्वाचं होतं. त्याच्यानंतर मायनिंग म्हणजे खनिज, मॅन्युफॅक्चरिंग आणि हँड ट्रेड म्हणजे व्यापार यांचा जो वाटा होता हा 1/6 होता, साधारणतः 1/6. ओके, म्हणजे साधारणतः किती 16 ते 17% होता. ठीक आहे, कशाचा? खनिज उत्पादन म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग, ओके, आणि हँड ट्रेड, ओके, यांचा वाटा होता. ठीक आहे, असे काही मेजर त्यांचे फाइंडिंग्स होते. ठीक आहे, सो ही होती राष्ट्रीय उत्पन्न समिती, नॅशनल इन्कम कमिटी, राईट. आता नंतरच्या काळामध्ये वेगवेगळ्या सिरीज सुरू झाल्या CSO एस्टिमेटच्या. त्या सिरीज समजून घेण्याच्यासाठी आपल्याला काही इन्स्टिट्यूशनल गोष्टी माहीत असल्या पाहिजेत की भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाची नेमकी मोजणी कशा पद्धतीने केली जाते, त्याच्याशी रिलेटेड आपल्याला काही गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. सो इन्स्टिट्यूशन्स आपण आता बघू. सर्वात पहिले म्हणजे डिसेंबर 1931, डिसेंबर 1931 रोजी, या डिसेंबर 1931मध्ये जे PC महालनोबीस होते, जे आपल्या पहिल्या राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष पण होते, यांनी एक इन्स्टिट्यूट स्थापन केली होती. त्या इन्स्टिट्यूटचं नाव होतं Indian Statistical Institution. Indian Statistical Institution, ISI, Indian Statistical Institution. Okay, म्हणजे भारतीय सांख्यिकी संस्था, ISI. खरं बघायला गेलं तर त्यांनी ॲक्च्युली ओरिजिनली बेसिकली ही जी होतं हे प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये एक स्टॅटिस्टिकल लायब्ररी त्यांनी स्थापन केली होती. कुठे? प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूशन स्थापन केली होती. तिचंच त्यांनी कन्व्हर्जन हे करून बेसिकली तिचं रूपांतर या कॉलेजमध्ये झालं. बघा, ही इंडियन स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूटची वेबसाईट आहे. या वेबसाईटमध्ये जर तुम्ही इथे बघाल, बघा की 17 डिसेंबर, हे बघा इथे दिसतंय 17 डिसेंबर. ओके, 17 डिसेंबर 1931, हे मोठं करतो मी, तुम्हाला इथे दिसेल. इथे 17 आहे, 17 डिसेंबर 1931 रोजी. आणि कोणी? PC महालनोबीस. हे बघा, प्रोफेसर PC महालनोबीस. आणि कुठे स्थापन केली? कलकत्ता. ओके, कलकत्ता. आणि ती कलकत्ता वगळता अजून कुठे कुठे आहे? कलकत्ता वगळता ती बघा कलकत्ता, दिल्ली, बँगलोर इथे सुद्धा आहे. दिल्ली, बँगलोर, हा सॉरी इकडे बघा, दिल्ली, बँगलोर, चेन्नई आणि तेजपूर, अजून 4 सेंटर्स आहेत त्याचे. आणि डॉक्टर PC महालनोबीस. आणि या इंडियन स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूटचा जो लोगो आहे तो लोगो काय आहे बघा, युनिटी इन डायव्हर्सिटी. लक्षात घ्या, युनिटी इन डायव्हर्सिटी, विविधतेतली एकता. म्हणून मी वारंवार माझ्या व्हिडिओजमध्ये सांगत असतो की भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. ही विविधता आपण सेलिब्रेट केली पाहिजे, साजरी केली पाहिजे. सगळे एकाच धर्माचे किंवा एकाच जातीचे, एकाच पंथाचे, एकच भाषा बोलणारे, एकच पद्धतीने खाणारे, एकच पद्धतीचा विचार करणारे असं चालत नाही. डायव्हर्सिटी असते, ती मेंटेन केली पाहिजे. एनिवेज, सो ही Indian Statistical Institute, okay, Indian Statistical Institution, ठीक आहे, ओके, राईट. आता मे 1951 मध्ये, आता ही 1931 म्हणजे ही स्वातंत्र्यापूर्वीची गोष्ट झाली. मे 1951 मध्ये पहिल्यांदा एक गोष्ट स्थापन झाली होती, ती म्हणजे सेंट्रल स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट.
Okay, CSI central statistical institute कधी? मे 1951मध्ये. आणि ही जी होती ही ॲक्च्युली जी कॅबिनेट सेक्रेटरीट असतं, म्हणजे त्यावेळी जे गव्हर्नमेंट होतं त्याचं कॅबिनेट सेक्रेटरी असतं, या कॅबिनेट सेक्रेटरीटला म्हणजे त्या सचिवालयाला अटॅच असलेली ही एक शाखा होती. काय? Central statistical institute. In the mean time काय झालं, ही जी आपण बघितली ना की राष्ट्रीय उत्पन्न समिती जी आहे, ओके, ही राष्ट्रीय उत्पन्न समिती, या राष्ट्रीय उत्पन्न समितीने हा जो 1954मध्ये अहवाल दिला, या अहवालामध्ये राष्ट्रीय उत्पन्न समितीने एक शिफारस अशी केलेली होती की एक नॅशनल बेसिकली एक सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन स्थापन झाली पाहिजे. काय? सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन स्थापन झाली पाहिजे असा एक सल्ला दिला होता, शिफारस दिलेली होती. ओके, सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन असा हे दिला होता. मग ही ऑलरेडी बघा सेंट्रल स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट होतीच, कॅबिनेट सेक्रेटरीशी संलग्न असली, 1951मध्ये स्थापन झालेली. हिचंच विलिनीकरण करून ही सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन स्थापन करण्यात आली 1954मध्ये. ओके, कोणाच्या शिफारसीनुसार? राष्ट्रीय उत्पन्न समितीच्या शिफारसीनुसार. ओके, सो CSO, मात्र याच्यातला जो ओ आहे सुरुवातीला 1954चा, हा आहे organisation. Okay, central statistical organisation. ठीक आहे, ओके, राईट. मग नंतरच्या काळात पुन्हा ही जी सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन होतं याचं अलीकडच्या काळात, हे मी ऑर्गनायझेशन ओचा ऑर्गनायझेशन का बोललो, कारण याचं नाव चेंज करून त्याचा शॉर्ट फॉर्म तोच राहिला, पण हा ओ म्हणजे ऑफिस आहे, ऑफिस. सो अलीकडे नाव चेंज करून या CSOचं नाव काय करण्यात आलेलं आहे? सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस ऑर्गनायझेशन आहे. शॉर्ट फॉर्म तोच राहतो पण लॉंग फॉर्म वेगळा आहे, सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस. ठीक आहे. अच्छा, इन the mean time अजून एक गोष्ट अशी होती की 1950मध्ये बघा, ही 1951मध्ये सेंट्रल स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट होती. त्याच काळामध्ये म्हणजे 1950च्या आसपास अजून एक गोष्ट स्थापन झालेली होती, ती म्हणजे NSS म्हणजे national sample survey. Sample survey म्हणजे काय? बेसिकली बघा, आपल्याला जर देशातल्या सगळ्या लोकांचा कन्झम्पशनवरचा म्हणजे उपभोगावरचा खर्च किती झाला हे मोजायचं असेल तर सगळ्या लोकांच्या घरून घरी जाऊन त्यांचा सर्वे करणं शक्य आहे का? नाही. म्हणून फक्त काही लोकांचा सॅम्पल सर्वे केला जातो, फक्त सॅम्पल, काही सॅम्पल निवडून तेवढ्याच लोकांचा सर्वे केला जातो, राईट. जसं आपल्याला जर ब्लड टेस्ट करायची असली तर अख्खं ब्लड बाहेर काढून टेस्ट करून परत टाकतात का? नो.
एक ब्लड सॅम्पल घेतलं जातं, म्हणजे आपल्या अख्ख्या शरीरातलं जे टोटल ब्लड आहे त्याच्यातला एक छोटा भाग घेतला जातो. तसाच सॅम्पल सर्वे म्हणजे काही विशिष्ट लोकांचा सर्वे. सो नॅशनल सॅम्पल सर्वेची स्थापना झाली 1950मध्ये. ओके, 1970मध्ये याचं रिस्ट्रक्चरिंग झालं, थोडीशी पुनर्रचना झाली आणि हिचं नाव झालं national sample survey organisation, NSSO. पण याच्यातला ओ म्हणजे ऑर्गनायझेशन. ओके, याच्यातला ओ म्हणजे ऑर्गनायझेशन होत. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर अलीकडे याचंही नाव बदलण्यात आलं, या ओचं झालं ऑफिस. जसं या CSO मध्ये पहिल्यांदा ओ होता ऑर्गनायझेशन, नंतर झालं ऑफिस. तसं NSSO मध्ये नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन होतं, आता त्याचं झालं national sample survey office. Okay, आणि 2019मध्ये ही जी दोन गोष्टी आहेत, हे इकडचं सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस आणि नॅशनल सॅम्पल सर्वे ऑफिस यांचं विलिनीकरण करण्यात आलं. कधी? 2019मध्ये. आणि विलिनीकरण करून एकच संस्था किंवा एकच अरेंजमेंट करण्यात आली, ती म्हणजे NSO, National Statistical Office. National Statistical Office. याच्यातला ओ आता, याच्यातला ओ पण ऑर्गनायझेशन आहे, office. Okay, national statistical office. ठीक आहे. आणि हे जे नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस आहे आता कशाचं मर्जर झालेलं आहे? सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस आणि नॅशनल सॅम्पल सर्वे ऑफिस. हे जे नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस आहे हे कोणत्या मिनिस्ट्रीच्या अंडर येतं? तर त्या मिनिस्ट्रीचं नाव आहे Ministry of Statistics and Programme Implementation. Ministry म्हणजे मंत्रालय, ऑफ म्हणजे कशाचं, स्टॅटिस्टिक्स म्हणजे सांख्यिकी आणि प्रोग्राम म्हणजे कार्यक्रम, आय म्हणजे इम्प्लिमेंटेशन म्हणजेच अंमलबजावणी. सो सांख्यिकी व कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय याच्या अंडर हे NSO येतं. ओके, आपण त्या याच्या वेबसाईटवर जर गेलो, बघा ही जी वेबसाईट आहे ही बघा, तुम्ही जर इथे बघितलं, मिनिस्ट्रीचं नाव बघा, Ministry of Statistics and Programme Implementation. Okay, आणि इथे जर मी अबाउट असमध्ये गेलो आणि इथे गेलो तर बघा अबाउट मिनिस्ट्रीमध्ये आता काय दिसतं? NSO दिसतं, नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस. त्याच्या अंडर हे सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस दिसतं, त्याच्याच अंडर इथे नॅशनल सॅम्पल सर्वे ऑफिस दिसतं, कारण या दोघांचं मर्जर होऊन आता हे NSO तयार झालेलं आहे, राईट. एक मिनिट, मी NSOवर क्लिक केलेलं आहे, तर आपण बघूयात काय नेट थोडंसं स्लो आहे आज. हे बघा, हे इथे आलं. ओके, या पद्धतीने.
Okay, so ही स्टॅटिस्टिक विंग आहे याची. ठीक आहे. आता बघा, इकडे जर तुम्ही बघितलं नाही तर बघा, इथे NSOच्याच under basically central statistical office पण येतं आणि नॅशनल सॅम्पल सर्वे ऑफिस पण येतं. Okay, so this is the ministry. Okay, right. So हे आहे इन्स्टिट्यूशनल स्ट्रक्चर की ज्याच्या अंडर नॅशनल इन्कम मोजलं जातं, राईट. सो हे तुम्हाला आता क्लिअर झालं. आता या व्हिडिओमध्ये आपण थांबू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहू? पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहू की ही जी आता ऑर्गनायझेशन आहे ही नेमकी नॅशनल इन्कम कसं मोजते आणि त्यांच्या लेटेस्ट सर्वेनुसार आपलं नॅशनल इन्कम वेगवेगळं म्हणजे GDP, GVA, NDP वगैरे वगैरे हे नेमकं काय आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, right. Thank you very much.